रहिमतपूर नगरपालिका निवडणुकीसाठी वैध उमेदवारांची अंतिम यादी जाहीर. रहिमतपूर नगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज छाननीनंतर वैध उमेदवारांची अंतिम यादी जाहीर करण्यात आली आहे. या निवडणुकीत नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदांसाठी एकूण त्रेसष्ट अर्ज भरले होते. त्यापैकी नऊ उमेदवारांचे अर्ज अपात्र ठरले आहेत. यामुळे आता निवडणुकीच्या रिंगणात एकूण चोपन्न वैध उमेदवार आपले नशीब आजमावणार आहेत. नगराध्यक्ष पदासाठी लढत. नगराध्यक्ष पदासाठी एकूण तीन अर्ज वैध ठरले आहेत. त्या उमेदवारांची नावे पुढीलप्रमाणे: नंदना सुनील माने, वैशाली निलेश माने आणि सपना उत्कर्ष माने. नगरसेवक पदासाठी प्रभागनिहाय वैध ठरलेल्या उमेदवारांची नावे खालीलप्रमाणे आहेत. प्रभाग क्रमांक एक मध्ये अ गटातून काजल गणेश घोलप आणि मयुरी विकास तुपे आहेत. ब गटातून केतन आनंदराव माने आणि विक्रम विठ्ठलराव माने रिंगणात आहेत. प्रभाग क्रमांक दोन मध्ये अ गटातून अर्चना राजेंद्र नलवडे, दीपाली सोमनाथ शेरकर, भाग्यश्री अशोक शेरकर आणि राखी संदीप शेरकर आहेत. ब गटातून संजय विलास गरड, अभय चंद्रकांत माने आणि निलेश संपतराव माने हे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक तीन मध्ये अ गटातून बाळासाहेब बाबूराव गोरेगावकर, अंकुश राजाराम जाधव आणि विद्याधर शंकर बाजारे आहेत. ब गटातून ज्योती उत्कर्ष माने आणि सुप्रिया मनोजकुमार माने हे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक चार मध्ये अ गटातून काजल बाळासाहेब माने, विजया कल्याणराव माने आणि शुभांगी अशोक माने आहेत. ब गटातून बेदिल उत्तमराव माने, मयुरेश सुनील माने, विशाल दिलीप माने, शिवराज कल्याणराव माने आणि संग्राम नारायण माने असे सर्वाधिक उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक पाच मध्ये अ गटातून हसीना असिफ डांगे आणि शैला शंकर भोसले आहेत. ब गटातून अमर शिवाजी काटे आणि धनंजय मुगुटराव पवार हे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक सहा मध्ये अ गटातून महेश साहेबराव मदने, नाना एकनाथ राऊत आणि सोमनाथ जगन्नाथ वाघ हे उमेदवार आहेत. ब गटातून वनिता सतीश भोसले, सुनीता शशिकांत भोसले आणि स्नेहल प्रशांत भोसले रिंगणात आहेत. प्रभाग क्रमांक सात मध्ये अ गटातून किरण काशीनाथ गायकवाड आणि सूरज अनिल गायकवाड आहेत. ब गटातून किरण तुषार चव्हाण आणि सुरेखा विनायक माने हे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक आठ मध्ये अ गटातून मेघा आनंद कोरे आणि रोहिणी केशव गुरव आहेत. ब गटातून युवराज गणपती कदम आणि राजेश भीमराव कदम हे उमेदवार आहेत.
प्रभाग क्रमांक नऊ मध्ये अ गटातून वैशाली प्रवीण पवार आणि योगिता विजय लोहार आहेत. ब गटातून महेश दिलीप भोसले आणि रणजित शिवाजी माने हे उमेदवार आहेत. आणि प्रभाग क्रमांक दहामध्ये अ गटातून आरजू इर्शाद आतार, फरीदाबी सालर मुल्ला आणि राजूताई अमरकुमार मदने हे उमेदवार आहेत. ब गटातून गौतम संपत जाधव आणि विपुल भिकोबा साळुंखे रिंगणात आहेत.